हॅलो, माझं नाव अमोल आणि सध्या चर्चेचा विषय आहे भाषा. माणसं नकारतात की आम्हाला मराठी नाही शिकायची किंवा काय, नका शिकू, नो प्रॉब्लेम. बँगलोरमध्ये येऊन जवळपास एक वर्षाच्या वरती मला काळ झाला. बोलायचा प्रयत्न पहिल्या दिवसापासून केला होता, कारण की मला असं वाटतं शिकता आलं पाहिजे, आपल्याला बोलता आलं पाहिजे. त्यातून सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे दक्षिण भाषा, म्हणजे साऊथ इंडियन लँग्वेज लिहिणं, अरे बापरे. मग बोलण्याबरोबरच मला असा प्राऊड आहे की मी काही गोष्टी लिहायलाही शिकलो आहे आणि काही म्हणण्यापेक्षा भरपूर गोष्टी लिहायला शिकलो आहे, पण ऑब्झर्वेशन चांगलं आहे माझं. सर, दादा, सांगा ना काय लिहू मी?
सध्या ह्या ठिकाणी तर पहिल्यांदा आपलं नाव लिहा.
नाव ठीक आहे, नावाची सुरुवात झाली होती फक्त. अमोल नाव आहे माझं, तर अ मो ल.
बरोबर.
बरोबर आहे, ओके.
आपल्या आईंचं नाव लिहा.
माझ्या आईचं नाव जिजाबाई.
हो.
जिजाबाईचा जी जा जिजा जिजा बा.
बरोबर.
बरोबर आहे, जिजाबा. आणि ते य घ्यायचं वाटतं मला वाटतं. जिजाबाई, ओके, जिजाबाई. आणखीन?
आता शिवाजीराजांचं नाव लिहा.
शिवाजी राजांचा, त्यांचा शिव असा आहे, शिवाजी शी, ओके. पहिला वा नाही येत, वा शी वा व व व. थोडं वला हेल्प कराल का मला तुम्ही? व कसा काढायचा? अच्छा अच्छा अच्छा, असं होतं का?
वा, असं असतं.
अच्छा अच्छा, हे वा आहे का? ओके ओके, काढतो. थोडंसं हे झालं होतं. वा.
नाही, तो परत बा झाला.
बा आला का? अच्छा, वा, ओके, वा.
हा.
मग काय आता झालं जी राजे काढू का? शिवाजी राजे, कारण छत्रपती खूप मोठं होईल ना.
हो.
रा
हो.
राजे, शिवाजी राजे. आणखीन काही सर? तुमचं नाव लिहू सर?
नाही.
चालेल, तेजस.
तसं हो, लिहा लिहा.
हे आहे आमचं टकला तेजस. परत याच्यामध्ये म्हणजे माझं खूप नशीब आहे. जस सर.
खूपच चांगलं.
तर ही आहे आपली कन्नडा भाषा, जी आपल्या आपल्या भाषेचीच बहीण आहे मराठी भाषेची. मला असं वाटतं ह्या साध्या साध्या गोष्टी, त्यात काही चुकासुद्धा असतील, त्यांचीसुद्धा मदत घेतली मी. पण ज्यांना असं वाटतं नाही शिकायचे, नका शिकायचे, नका शिकू, अडाणी राहा. ऑलरेडी तुम्ही अडाणी आहेत म्हणून मुंबईत आलाय आणि अजून तुम्ही न शिकल्यामुळे आणखीन अडाणी व्हा. मी तर मराठी माणसांना सांगतो विनंती करून की त्यांना फोर्स नका करू शिकायला, नाही तर शिकले ना ऑलरेडी आहे त्या गोष्टी त्यांनी घेतलेल्या आहेत आणि आणखीन जर शिकले तर बाकीच्या सगळ्या गोष्टींचे मालक तेच होतील. नको शिकू दे त्यांना, जाऊ दे, नका शिकू त्यांना. Thank you.